चपातीला बघूनच कळालं असेल की तुम्हाला किती मस्त इथं आपली चपाती छान अशी तयार झालेली आहे आणि एकदम मस्त छान अशी फुललेली पण आहे. नमस्कार, योगिता होम फूड्समध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण मस्त अशी मऊसूत लुसलुशीत चपाती बनवणार आहोत. तुम्ही बघू शकता ही चपाती किती मस्त झालेली आहे आणि किती छान अशी भाजलेली पण आहे आणि अगदी पिवळी जरत अशी पोळ्यासारखी आपली पुरणपोळी कशी बनवतो त्या पद्धतीची आपली इथं चपाती झालेली आहे छान अशी. हातात घेतला तरी मुटका होतो, तुम्ही बघू शकता. आणि या चपातीला भरपूर असे लेयर्स पण येतात आतमध्ये आणि 1 ते 2 दिवस ही चपाती छान अशी मऊसूत राहते. तर एक चपाती मी तुम्हाला यातली काढून दाखवते, तुम्ही बघू शकता किती मस्त इथं आपले चपातीमध्ये छान असे 2-3 लेयर्स आलेले आहेत. हे बघा अशा पद्धतीचे. आणि अशा पद्धतीने चपाती बनवली ना अगदी 1 ते 2 दिवस मऊसूत राहते. आणि चपाती मऊसूत होण्यासाठी पीठ कशा पद्धतीने मळायचं ते पण बघणार आहोत आणि लाटायचं कसं ते पण आपण इथे बघणार आहोत. तर आजचा पूर्ण व्हिडिओ तुम्ही स्किप न करता बघा. तर इथे आपण मोठं ताट घेतलेलं आहे, परात घेतलेला आहे आणि आता त्यामध्ये गव्हाचं पीठ आपण आता चाळून घेऊया. तर हे लोकवन गहू आहे. तर गहू मी महिन्याला बदलते, वेगवेगळ्या प्रकारचे गव्हाचं पीठ वापरत असते, गहू वापरत असते मी. तर आज आपण लोकवन गव्हाच्या चपात्या बनवणार आहोत. पीठ असं चाळून घेऊया मस्त छान. मोठ्या गिरणीतून हे पीठ दळून आणलेलं आहे, त्यामुळे आपण हे चाळून घेतलेलं आहे सर्व पीठ. तर आता यामध्ये आपल्याला मीठ टाकायचं आहे. तर एक चमचाभर आपण इथं मीठ टाकून घेऊया. तर मला जितकं पीठ लागतं आज चपाती बनवण्यासाठी मी तितकं पिठाचा वापर केलेला आहे. मीठ सर्व पिठामध्ये मिक्स करून घेऊया. तर अशा पद्धतीने मिक्स केलेलं आहे, बघू शकता तुम्ही. आणि आता यामध्ये थोडं पाणी ओतून घेतलेलं आहे. आपलं साधंच पाणी आहे हे. आणि थोडं थोडं पाणी घालून आपल्याला अशा पद्धतीने हे पीठ मळून घ्यायचं आहे. जे कोणी नवीन स्वयंपाक शिकणाऱ्या मुली असतील, कॉलेजला जाणाऱ्या मुली असतील, त्यांच्यासाठी हा व्हिडिओ एकदम छान असा आहे. तर सुरुवातीला थोडं थोडं पाणी घालून आपल्याला इथं घट्ट पीठ मळून घ्यायचं आहे, कणिक मळून घ्यायचं आहे. तर हे पीठ मळताना मी इथं अजिबात तेलाचा वापर केलेला नाही, तुम्ही बघू शकता फक्त मीठ आणि पाणी घालून आपण हे कणिक मळून घेत आहोत. अशा पद्धतीने थोडं थोडं पाणी घालून आपण याचा घट्ट असा गोळा तयार करून घेऊया. तर इथे आपलं घट्ट छान असं पीठ मळून होत आलेलं आहे, तुम्ही बघू शकता छान असं घट्ट पीठ सुरुवातीला मी मळून घेतलेलं आहे.
आणि अजिबात इथं आपल्या ताटाला पण पीठ चिकटलेलं नाही. सर्व पीठ छान असं एक 10 ते 15 मिनिट आपण घट्ट मळून घेतलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता या पद्धतीत आपण पीठ मळून घेतलेलं आहे. पीठ मळून झाल्यानंतर आपल्याला इथं काय करायचं आहे, थोडं थोडं यावरती या कणकेच्या पिठावरती पाणी शिंपडून हाताने अशा प्रकारच्या बुक्क्या मारायच्या आहेत आपल्या कणकेच्या पिठाला. तुम्हाला जर मऊ लुसलुशीत चपाती पाहिजे असेल तर अशा पद्धतीने घट्ट पीठ मळायचं आणि नंतर ना थोडं थोडं पाणी शिंपडून आपल्याला हे पीठ छान असं एक जीव करून घ्यायचं आहे. आणि जितकं जास्त वेळ आपण हे पीठ छान असं मळून घेऊ तितकं आपलं चपाती मऊ लुसलुशीत होते, अजिबात कडक होत नाही, वातड होत नाही. अगदी 1 ते 2-3 दिवस ही चपाती छान अशी मऊसूत राहते. तर तुम्ही बघू शकता इथं पीठ आपण छान असं मळून घेतलेलं आहे. हे बघा अशा पद्धतीचं आपलं पीठ छान असं तयार झालेलं आहे. तर आता काय करायचं आहे आपल्याला, यावरती थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. तर ब्रशच्या सहाय्याने थोडंसं मी तेल लावून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता तेल पण किती थोडंसं लावलेलं आहे. थोडंसं मळून घेऊया आणि आता यावरती झाकण लावून घेऊया. तर आपलं पीठ छान असं एकजीव झालेलं आहे आणि हे पीठ आपण आता एक 10 ते 15 मिनिट मस्त छान असं झाकण लावून ठेवूया. म्हणजे 15 मिनिटापर्यंत पीठ आपलं छान असं मुरेल आणि चपाती आपली छान अशी तयार होईल. तर इथे आपले 15 मिनिट होत आलेले आहेत. गॅसवरती सुरुवातीला आपण तवा तापायला ठेवूया. तवा मोठा गॅस करूनच सुरुवातीला तापायला ठेवायचा. तर इथे बघू शकता पीठ आपलं छान असं मुरलेलं आहे आणि अगदी छान असं मऊसूत झालेलं आहे. तर आता काय करायचं, पोलपाट घ्यायचं आणि त्याला थोडंसं तेल लावायचं. तर अशा पद्धतीने पोलपाटला मी थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे आणि पीठ आपण पोलपाटवरती काढून घेतलेलं आहे आणि छान असं मऊसूत आपलं इथं पीठ तयार झालेलं आहे मळून. तर आता काय करायचं, हाताला थोडंसं तेल लावायचं, परत पिठाला थोडंसं तेल लावायचं आणि पीठ अजून एकदा छान असं मळून घ्यायचं आणि थोडंसं पोलपाटवरती तेल लावून पिठाला बडवून घ्यायचं. हे बघा अशा पद्धतीने पीठ बडवून घेतलं ना, पीठ छान असं चिकट होतं आणि आपली चपाती पण असं वातड होत नाही किंवा कडक पण होत नाही. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने पीठ बडवून घ्यायचं, हाताला तेल लावायचं आणि तेच पीठ दोन्ही हाताने पोलपाटवरती छान असं मळून घ्यायचं. तर इथं मी छान असं मळून घेतलेलं आहे. तुम्हाला ज्या आकाराच्या हवेत त्या आकाराच्या तुम्ही इथं चपात्या बनवू शकता. यातला छोटासा पिठाचा गोळा काढलेला आहे. मी माझ्या पद्धतीने इथे चपाती बनवत आहे, मला जितकी लागते तितकं. अशा प्रकारचा मी गोळा घेतलेला आहे बघा पिठाचा. सर्व पीठ आपण आता ताटामध्ये काढून घेऊया आणि चपाती कशी लाटायची ती बघूया.
तर इथे बघा आपण गोळा घेतलेला आहे पिठाचा. पोलपाटवरती थोडंसं कोरडं पीठ टाकून घेऊया. मी लाटते कसे ते बघा. एक बाजू झाली, दुसरी बाजू, दोनच बाजू घेतलीत बघा लाटून. तेल लावून घ्यायचं आणि कोरडं पीठ लावायचं, परत मुडपायचं, मुडपून परत कोरडं पीठ लावायचं थोडंसं, परत मुडपायचं. अशा पद्धतीने त्रिकोण साईजचं आपण मुडपून घेतलेले आहेत बघा, घडी बनवलेली आहे चपातीची. आणि जे समोरचे दोन बाजूचे कोन आहे ते आपल्या बाजूने करायचं आणि अलगद कडने आपल्याला अशा पद्धतीने ही चपाती लाटून घ्यायची आहे. सुरुवातीला कडकडचीच बाजू लाटून घ्यायची, जेणेकरून चपातीचे कडेचे काठ असे पातळ राहतील. तुम्ही बघू शकता आधी कडेचे काठ आपण लाटून घेतलेले आहेत आणि आता चारी बाजूने आपल्याला मधोमध आपल्याला ही चपाती छान अशी लाटून घ्यायची आहे. चपाती लाटताना सुरुवातीला कडाचा भाग लाटायचा आणि मग नंतरच्या मधोमध भागी लाटून चपाती छान अशी फिरवून घ्यायची लाटण्याच्या साहाय्याने. इथे बघू शकता तुम्ही आपली चपाती छान अशी तयार होत आलेली आहे. अजिबात इथं चपाती आपली चिरलेली नाही आणि चपातीला जास्त असं दाबून आपल्याला लाटायचं नाही, हलक्या हातानेच फक्त फिरवायचं आहे. पीठ छान मळलं की चपाती आपल्या आपण फिरते. तर आपली चपाती छान अशी लाटून झालेली आहे, तुम्ही बघू शकता. आणि बोटाला थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे, हाताला थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे, चपातीला लावून घेतलेलं आहे. तवा छान असा गरम झालेला आहे, तव्यावरती तेल शिंपडून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि चपातीच्या पिठाचा थोडासा गोळा घेतलेला आहे आणि अशा पद्धतीने तव्यावर फिरवत आहे मी. असं केलं ना काय होतं, चपाती सुरुवातीला पहिल्यांदा टाकतो ना ती चपाती तव्याला जास्त चिटकत नाही, तवा तापल्यामुळे अलगद निघते. तर तुम्ही बघू शकता इथं आपण चपाती लाटून घेतलेली तव्यावरती टाकलेली आहे. 1-2 ते 3 मिनिट आपण खालची बाजू छान अशी शेकून घेऊया. तर मी इथं माझ्या पद्धतीने मी रोज घरात कसं बनवते त्या पद्धतीची चपाती लाटलेली आहे आणि तुम्हाला कसं लागतं तसं तुम्ही छोटा गोळा घेऊन चपाती घरी बनवू शकता. तर आपली खालची बाजू छान शेकलेली आहे बघा, 2 मिनिट झालेले आहेत. उलतनच्या सहाय्याने वरच्या बाजूने आपण तेल थोडंसं लावलेलं आहे आणि चपाती पलटून घेतलेली आहे. तर इथं माझा गॅस मोठाच आहे बघा. सुरुवातीची चपाती आपण छान अशी शेकून घेऊया. तुम्ही बघू शकता चपाती किती अशी म्हणजे आपली इथं फुगत आलेली आहे. आणि चपातीला तेल तुम्हाला हवं त्या पद्धतीने तुम्ही कमी जास्त लावू शकता. तर मी इथं अशा पद्धतीने तेल लावून घेतलेलं आहे बघा आणि चपाती छान अशी फुगलेली आहे. आणि तुम्ही बघू शकता खालची पण बाजू किती छान अशी मस्त भाजलेली आहे. अशा पद्धतीने भाजून घेतली ना चपाती छान अशी मऊसूत राहते आणि खायला पण एकदम मस्त लागते.
दोन्ही बाजू छान अशा आपल्या इथं भाजून होत आलेल्या आहेत. कलर पण किती मस्त आलेला आहे चपातीचा, पिवळा जरद तुम्ही बघू शकता, अगदी काळपट लालसर सुद्धा आलेला नाही. छान अशी पिवळं जरद हळद घातल्यासारखी आपली इथं चपाती छान अशी तयार झालेली आहे आणि मस्त आपण इथं शेकून घेतलेली आहे बघा. तर काढून घेऊया आणि अशा पद्धतीने दुसरी पण चपाती तुम्हाला मी लाटून दाखवते. तर आता इथे गॅस आपल्याला थोडासा मध्यम करायचा आहे, बारीक करायचा आहे. दुसरा गोळा घेतलेला आहे बघा आणि अशा पद्धतीने सुरुवातीला एक गोळा घ्यायचा, मळून घ्यायचं आणि कोरडं पीठ लावून अशा पद्धतीने बघा मी लाटून घेत आहे. तेल लावायचं, परत मुडपायचं, तेल लावायचं, पीठ लावायचं, परत घडी घालायची आणि जे चपातीच्या कोणाचे दोन बाजू असतील ते आपल्या बाजूने करायचं आणि कडाचे काटा आपल्याला लाटून घ्यायचे, म्हणजे चपाती कशी गोल गरगरीत तयार होते. तुम्ही बघू शकता आपण त्रिकोण आकारची चपाती लाटलेली आहे, पण लाटताना कसं कडाने लाटल्यामुळे आहे ना आपली चपाती छान अशी गोल तयार होते, वाकडी होत नाही. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने कडकडने लाटून घ्यायचं आणि परत मधल्या बाजूने हलक्या हाताने चपाती पसरवून घ्यायची, फिरवून घ्यायची लाटण्याच्या साहाय्याने, जेणेकरून चपाती आपली फुगते पण आणि मस्त छान अशी तयार होते. कड्याच्या काटा पण चिरत नाहीत आणि अलगद एकसारखी इथं आपली चपाती लाटली जाते. तर इथं आपली चपाती छान अशी तयार झालेली आहे. मस्त गोल गरगरीत आपण इथं चपाती लाटून घेतलेली आहे. चपातीला थोडंसं तेल लावलेलं आहे आणि आता तव्यावरती टाकलेलं आहे, तुम्ही बघू शकता. तव्यावरती टाकलं की गॅस मोठा करायचा. आता आपल्या इथं गॅस बारीक आहे, तर आता आपल्याला गॅस मोठा करायचा आहे आणि चपाती शेकून घेऊया. ती चपाती वरची गॅसवरती शेकेपर्यंत दुसरी चपाती आपण आता इथे लाटून घेऊया.
तर मगाशी ज्या पद्धतीने आपण चपाती लाटून घेतली होती, आता पण त्याच पद्धतीने चपाती लाटून घ्यायची. चपाती लाटायची, तेल लावायचं, थोडं कोरडं पीठ टाकायचं, परत तेल लावायचं, कोरडं पीठ टाकायचं आणि घडीची चपाती अशा पद्धतीने दोन्ही कोणाच्या बाजू समोर करायच्या आणि छान अशा लाटून घ्यायच्या. तर आपलं बघा एक 2 ते 3 मिनिट इथं झालेले आहेत आणि तुम्ही बघू शकता चपाती आपण पलटवून घेतलेली आहे आणि आपली चपाती कशी फुगते तुम्ही बघू शकता, छान असं फुगत आलेली आहे. तेल तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे लावा, कुठं कमी जास्त, कुठं कमी तेल लावते, कुठं जास्त तेल लावत असतात. तर मी तर अशा पद्धतीने तेल लावून घेते.
आणि दोन्ही बाजू छान अशा शेकून घेऊया. अशा प्रकारे सर्व चपात्या मी करून घेणार आहे. एक चपाती शेकेपर्यंत बाकीची आपली दुसरी पण चपाती इथं आपण आता लाटून घेऊया. तुम्हाला चपातीचा व्हिडिओ दाखवण्यासाठी मी इथं तरी हळूहळू लाटून घेते. मला चपात्या फास्ट करायच्या सवय आहेत. एक एकदा मी दोन्ही तवे दोन्ही बाजूने ठेवून दोन दोन चपात्या मी लाटत असते, शेकत असते. तर तुम्ही बघू शकता चपाती एक आपली शेकून होत आली की आपली इथं दुसरी पण चपाती लाटून झालेली आहे. अशा पद्धतीने बाकीच्या सर्व चपात्या आपण करून घेऊया, लाटून घेऊया आणि मस्त आपली इथं दोन्ही बाजूने छान अशी चपाती शेकून झालेली आहे. अगदी मऊसूत अशा पद्धतीची चपाती राहते. ही पण चपाती आपण आता तव्यावर टाकून घेऊया आणि छान असं शेकून घेऊया. इथे तुम्हाला मी पूर्ण चपातीचा व्हिडिओ दाखवलेला आहे, तुम्ही बघू शकता. उलथनच्या सहाय्याने मी चपातीवरती तेल टाकून घेतलेलं आहे. खालची बाजू 1 2 3 मिनिट छान अशी भाजून झाली की वरच्या बाजूने तेल टाकायचं आणि पलटून घ्यायचं. आणि अशा पद्धतीची चपाती चहासोबत खायला पण एकदम छान लागते. सकाळ सकाळ जर काही भाजीला नसला, नाश्ता नसला तर अशा पद्धतीची चपाती बनवायची. गरम गरम चपाती, तूप लावायचं, तुम्हाला जे तेल तूप बटर काय लावून घ्यायचं असेल ते लावायचं आणि मस्त खरपूस भाजायची छान प्रकारे आणि मस्त गरम गरम चहासोबत गरम गरम चपाती खायची. त्याच्याने पोट पण भरतं आणि एकदम पोट भरून असं सकाळी चहा चपातीचा नाश्ता केले की दुपारी भूक पण लागत नाही. मस्त असं आपण इथं चपाती छान अशी शेकून घेतलेली आहे. मस्त पिवळी जरत आपली इथं छान अशी चपाती तयार झालेली आहे. बाकीच्या सर्व चपात्या अशा प्रकारे करून घेऊया. तर अशा पद्धतीने मी सर्व चपात्या इथं लाटून घेतलेल्या आहेत, मस्त शेकून घेतलेल्या आहेत. जे कोण नवीन शिकणाऱ्या मुली असतील त्यांच्यासाठी पण हा व्हिडिओ खूप भारी आहे बघण्यासारखा. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपण सर्व चपात्या लाटून शेकून घेतलेल्या आहेत. हातात तुम्हाला घेऊन दाखवलेलं आहे किती छान अशी पिवळी जरत मस्त मऊ लुसलुशीत आपली इथं छान अशी मऊसूत चपाती तयार झालेली आहे. कलर पण किती छान आलेला आहे चपातीचा, तुम्ही बघू शकता. जवळून तुम्हाला हातात घेऊन दाखवते मी, हातात घेतलं तरी तुम्हाला दिसत असेल की अगदी या चपातीचा मोटका होते आणि एकदम मऊसूत इथं आपली चपाती तयार झालेली आहे. कुठेही कच्ची राहिलेली नाही. मस्त दोन्ही बाजूनी छान अशा आपण चपात्या शेकून घेतलेल्या आहेत.
तर अशा प्रकारची चपाती आमच्या वडिलांना पण आवडते, मुलांना आवडते, सर्वांना आवडते. एकदम मऊसूत चपाती ही तयार होते, अजिबात कुठं कडक होत नाही. 1 ते 2 दिवस छान अशी मऊसूत राहते. तर आजचा चपातीचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि अशा पद्धतीची चपाती बनवून बघा आणि मला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.